शेतकरी मित्रांनो नमस्कार. अथर्व क्रॉप केअरमध्ये तुम्हा शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत करतो. मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे. आणि तुम्ही देखील डाळिंब शेतीचं प्लांटेशन करत आहात का? पण या चुका तुम्ही अजिबात करू नका. मित्रांनो, आता आपण बघितलं, खरं तर डाळिंब पिकाविषयी बोलणार आहोत, पण डाळिंब पिकाचे किंवा डाळिंबाचे झाड आपल्याला कुठे दिसत नाहीये प्लॉटमध्ये. का? कारण चुकीची लागवड आणि चुकीचे एकत्र पीक पद्धती जी आहे त्याचा अवलंब इथे आपल्याला दिसतोय. डाळिंबाची लागवड केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की जो काही डाळिंबाचा बीट बेड आहे त्याच्यावरतीच ब्लीच बीटचे प्लांटेशन केलेले आहे. तुम्हाला पहिली गोष्ट करायची आहे, जे काही बीट आहे किंवा इतरत्र तुम्ही मिक्स क्रॉप जे घेणार आहात त्याची लागवड तुम्हाला जो डाळिंबाचा बेड पाडलेला आहे त्याच्यावरती तुम्हाला करायची नाही. तुम्हाला सेपरेट तुम्ही वाटलंच तर प्लांटेशन करू शकता. आता इथे दोन बेड दिसत आहे, तुम्हाला सेपरेट प्लांटेशन देखील इथे केलेलं आहे, त्याचं सेपरेट प्लांटेशन तुम्ही करू शकता. मात्र प्लांटेशन करत असताना देखील काही महत्त्वाच्या गोष्टी, जसं की डाळिंबाच्या पिकाला असलेला मर रोग व निमॅटोड. ज्या पिकाला मर रोग किंवा निमॅटोड येतो अशा पिकाची लागवड तुम्हाला तुमच्या फील्डमध्ये करायची नाही. टोमॅटो शेती आता इथं बघताय, टोमॅटो शेती घेतली गेली होती, तिच्यावरील जे काही मेजर असेल तर निमॅटोड आणि मर या दोन गोष्टी येतातच. त्याच्यामुळे तुम्हाला अशा ज्या पिकावरती निमॅटोड मर येते त्या पिकाची लागवड तुम्हाला इथे करणं टाळायचं आहे. त्याचप्रमाणे आता इथे त्याच बेडवरती प्लांटेशन झाल्यामुळे तुमच्या लक्षात येईल, इथं मुळातच न्यूट्रिशनला आपण जे म्हणतो की जे न्यूट्रिशन झाडाचे त्या न्यूट्रिशनला इथे कॉम्पिटिशन तयार झालेली आहे. आता लागवड होऊन माझ्या अंदाजे साधारणपणे दोन अडीच महिने होऊन गेले आहे आणि अशी दोन अडीच महिने होऊन देखील डाळिंबाची आपल्याला ग्रोथ दिसत नाही. त्याचं एकमेव कारण आपण तेथे न्यूट्रिशनला त्याच्या कॉम्पिटिशनला मुळात जागा तयार करून दिली. त्याच्यामुळे लागवड करत असताना प्रॉपर मॅनेजमेंट आणि प्रॉपर गायडन्सनुसार जा. त्यासाठी जो डिस्प्लेवरती नंबर दिसतोय त्या नंबरला संपर्क साधून तुम्ही तुमचा डाळिंबाचा प्लॉट रजिस्टर करून घ्या. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.